नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे एक वाटी तांदळाच्या पिठापासून आपण पापड तयार करणार आहोत आणि भरपूर असे पापड होतात तयार. आणि तुम्हाला दाखवते बघा मी कसे किती क्रिस्पी होतात पापड हे, अगदी तोंडात टाकताच विरघळतात, एवढे मस्त असे पापड तयार होतात. बघा कसं मस्त असा चुरा होऊन जातो. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, नक्की बनवा. त्यासाठी काय केलेलं आहे, पहिले एक पॅन आपण किंवा पॅन, कढई किंवा जे काय असेल ते आपण गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीसाठी मी फक्त अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर पाणी मस्त असं बॉईल होऊ देऊया. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि सोडा टाकल्यावर मस्त बबल्स आलेले आहे. पाणीही छान बॉईल झालेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी तांदळाचं पीठ आपण त्याच्यात टाकायचं आहे. पाणी थोडंसं आपण म्हणजे मीठ वगैरे टाकल्यानंतर ना थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हे धुतलेल्या तांदळाचं पीठ आहे. आपण तांदूळ जे असतात ना ते मस्त असे धुवायचे आणि नंतर धुवून सुकवायचे असतात थोडेसे. त्याच्यानंतर ते म्हणजे गिरणीमधून वगैरे मस्त असे दळून आणायचे आहे. त्याचं पीठ आहे ते. त्या एक वाटी पिठापासून आपण हे मस्त असं पापड तयार करणार आहोत. आणि थोडंसं साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण का जेणेकरून लागलंच पाणी तर आपण पुन्हा घेऊ शकतो, पण तेही घ्यायचं तर मग गरम पाणीच घ्यायचं, साधं थंड पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. आता इथे पीठ बघा मस्त असं मिक्स झालेलं आहे, छान असं गरम झालेलं आहे मस्त असं. तुम्हाला इथे गुठळ्या वाटत असतील पण त्यानंतर व्यवस्थित मोडल्या जातात. इथे थोडंसं मी ओवा टाकते आहे. गॅसची फ्लेम अजून चालू आहे, एकदम बारीक फ्लेमवर ठेवलेला आहे. ओवा हातामध्ये चुरून टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर इथे टाकणार आहे थोडंसं जिरं, छोटे दोन ते तीन चमचे आपण टाकू शकता, बाकी आवडीनुसार जेवढे दिसतात ना छान दिसायला वाटतात ना म्हणून टाकायचं असतं. आणि खायलाही त्यांचं नंतर भाजल्यानंतर ना तळल्यानंतर जिऱ्याचा जो फ्लेवर येतो ना खूप छान वाटतो, त्यासाठी टाकलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडंसं थंड व्हायला द्यायचं आणि नंतर परातीमध्ये काढून घ्यायचं आहे सगळं पीठ. आणि थोडंसं गरम पाणीही जवळ घेऊन ठेवायचं, जेणेकरून लागलंच पीठ मळताना वगैरे तर आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आता इथे पहिले व्यवस्थित गुठळ्या सगळ्यांना थोडंसं कोमट वगैरे असतानाच गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या जरी झालेल्या असल्या तरी त्या पटकन मोडल्या जातात, कुठेही त्याच्या गुठळ्या अख्ख्याच्या अख्ख्या अशा राहणार नाही आहेत. व्यवस्थित थोड्याशा मोडून घेतलं की त्याच्यानंतर इथे थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित पुन्हा मळून घ्यायचं आहे. छान असं आपण जसं कणिक मळतो तशी घट्टसर अशी थोडीशी कणिक मळून घ्यायची आहे. जास्त असं पाण्याचा वापर होणार नाही आहे, कारण का थोडंसं आपण पहिले टाकलेलं आहे, थोडं अजून एकदा टाकणार आहोत, म्हणजे जवळपास एक वाटीही पाणी लागत नाही तेवढ्यासाठी. त्याच्यानुसार आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपण हे पीठ.
आता ही मस्त अशी रेसिपी माझ्या आईची आहे, तीच बनवते हे सगळं, मी फक्त व्हिडिओ शूट करते आहे. आणि इथे बघा छान मिक्स झालेला आहे, व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं आता तेल टाकायचं आहे जेणेकरून कुठेही मग चिपकणार नाही ते आणि छान एकजीव होईल व्यवस्थित. त्याच्यासाठी हा मस्त असा इथे तेल टाकून झाल्यानंतर पुन्हा मळून घ्यायचा आहे. उकड चांगली असेल ना तर व्यवस्थित होतात पटकन, जास्त वेळ लागत नाही. आणि इथे एक प्लॅस्टिकची त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत पीठ चांगलं मळून झाल्यानंतर. आणि इथे प्लॅस्टिकच्या पिशवीवर घेतलेल्या आहेत लाटायला. तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीवर लाटू शकता किंवा हाताने डायरेक्ट असेच तेलावर ना तसेही लाटू शकता. मी एक प्लॅस्टिकची मोठी पिशवी घेतलेली आहे, ती मधून कट केलेली आहे. म्हणजे त्याच्यानंतर थोडंसं प्लॅस्टिकच्या पिशवीला तेल लावायचं, मध्ये एक गोळा ठेवायचा, दुसरी पिशवी दुसरी साईड जी असते ना ती आपण पुन्हा त्याच्यावर ठेवायची आणि लाटून घ्यायचं, किंवा वरतून प्लेट वगैरे ठेवून मस्त दाबून हे केलात ना तरी होतील. आणि अशा पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत. प्लॅस्टिकच्या सीटवर आपण ते सुकवायचे आहेत उन्हामध्ये, मस्त असे दोन ऊन चांगली दाखवायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आता दाखवलेलेच आहेत मी, मस्त असे आपले पापड सगळे तयार झालेले आहेत. प एक ताट भरून असे पापड तयार झाले. त्यानंतर आता इथे तुम्हाला तळून दाखवते. तेल मस्त गरम केलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यानंतर हे आपण पापड टाकायचं आहे आणि पापड बघा किती दुप्पट तिप्पट फुललेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसराही पापड तळून दाखवते. आणि तेल वगैरे त्याच्यामध्ये अजिबात राहत नाही. मस्त असे पापड क्रिस्पी तोंडात टाकताच विरघळतील असे पापड तयार होतात, मस्त कुरकुरीत वगैरे असे आणि छान असे पापड. थोडंसं इथे तुम्हाला तेल कमी वाटत असेल पण थोडंसं साईड साईडने व्यवस्थित तळलं ना तर कुठेही कच्चा पापड राहत नाही. अशाच पद्धतीने मी आता बाकीचेही पापड तयार करून घेते आणि इथे तळून काढूया आपण व्यवस्थित. आणि बघा मस्त असे ना सग पूर्ण सगळे पापड जेवढे आपण तळतोय ना ते सगळे मस्त असे फुलले जात आहेत. आणि त्याच्यामधलं तेल सगळं थोडंसं एक दो दोन मिनटं टॅप केला ना की सगळं तेल नितळून जातं आणि आतमध्येही तेलकट वगैरे असे पापड राहत नाहीत अजिबातच. आणि इथे अशाच पद्धतीने मी तुम्हाला मोजून चार ते पाचच पापड दाखवलेला आहे, पण प्लेट अशी भरते की किती पापड आपण तळलेले आहेत. अशा पद्धतीने प्लेट पूर्ण भरलेली वाटते आपल्याला. मस्त असे पापड दुपटीन तिपटीने फुललेले आहेत. बघा इथे मी सगळे तळून घेतलेले आहेत आणि बघा मस्त असे तुटता आहेत, तुम्हाला तोडूनही दाखवते. आता त्याचा मी आवाजही केलेला आहे पण थोडासा मस्त तुम्हाला कळत असेल तोडल्याबरोबर की कसा मस्त असे तुटलाय, अगदी कुस्कर पटकन होईल अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचे पापड कसे वाटले मग तुम्हाला? I hope आवडले असेल ही रेसिपी. आजची ही रेसिपी आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.